नमस्कार मी कल्याणी मी दत्तगुरूंचं पारायण वाचायला सुरुवात केलेली आहे आपला पहिला आणि दुसरा अध्याय वाचून झाला आहे आता मी हा तिसरा अध्याय आजपासून वाचायला सुरुवात करते तर माझ्याबरोबर तुम्ही पण हा अध्याय ऐकावा अशी माझी मनापासून इच्छा आहे सध्या जे असुरक्षित वातावरण आहे तर प्रत्येकाच्या मनात निगेटिव्ह विचार आहेत येत आहेत तर प्रत्येकाने पॉझिटिव्ह व्हावं छान परमार्थाला लागून एक मनाला शांतपणा मिळावा प्रत्येकाच्या असं मला स्वतःला वाटतं तर तुम्हीसुद्धा प्रत्येक अध्याय मी जो वाचते तो रात्री झोपताना ऐका बाहेर कुठे गेलात तर मित्र मैत्रिणींना सांगा की बाबा असा असा एक चॅनल चालू झालेला आहे आणि तो ऐक जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ होईल आणि प्रत्येकजण मानसिकरित्या शांत होईल असं मला वाटतं तर चला मी हा तिसरा अध्या वाचायला सुरुवात करते मी वाचते तुम्ही ऐका पळणी स्वामी दर्शन कुरवपूरच्या श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा स्मरण महिमा विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला मार्गात अन्न पाण्याची व्यवस्था ईश्वर कृपेने होत होती चौथ्या दिवशी अग्र अग्रहारपूरला पोहोचलो तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम देई असे म्हणून भिक्षा मागितली त्या घरातून अतिशय क्रोधायमान झालेली एक स्त्री बाहेर आली ती म्हणाली भात नाही लात नाही मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभा राहिलो थोड्याच वेळात त्या घरातील गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे मडके फोडले व आता त्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या असे म्हणून घरातून बाहेर घालविले मी आपणाबरोबर येतो दोघे मिळून भिक्षा मागूया मी म्हटले समस्त जीवांना अन्न पाणी पुरविणारे सर्व सर्वव्यापी असलेले श्री दत्तप्रभू आहेत समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्यांचे चिंतन करूया आम्ही हो दोघे त्या विशाल पिंपळाच्या छायेत बसून श्री प्रभूंचे भजन करू लागलो भूक लागल्याने आवाज सुद्धा अगदी बारीक येत होता इतक्यात तेथे विचित्रपूरच्या राजाचे दूत आले ते म्हणाले आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे राजेसाहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे आपण आमच्याबरोबर घोड्यासव घोड्यावर चालावे मी म्हणालो मी एकटा येणार नाही माझ्याबरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईल त्या राजदूतांनी माझी विनंती मान्य केली आम्हा दोघांस घोड्यावर बसून ते दूत राजवाड्याकडे निघाले त्या गावचे लोक आश्चर्याने पाहत होते राजवाड्यात पोहोचल्यावर राजाने आमचे स्वागत केले व म्हणाला तुम्ही गेल्यावर आमचा युवराज एकाएकी बेशुद्ध पडला आम्ही घाबरून गेलो राजवैद्यांना बोलवले परंतु तू ते येण्याच्या अगोदरच अगोदरच युवराजशुद्धीवर आला त्याने डोळे उघडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली थोड्या वेळाने युवराजाने सांगितले की तो बेशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा अजानुभाऊ अत्यंत दैदित दैदित्यमान कांतीचा एक यती आला त्याने युवराजाच्या जिभेवर विभूती घातली आणि त्या क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली राजाने विचारले हे यती कोण होते श्री दत्तप्रभूंशी त्यांचे काय नाते आहेत हे सारे विस्तारपूर्वक सांगावे मी सांगितले युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्री श्रीपाद श्रीवल्लभ होते त्यांनीच युवराजास वाचा प्रदान प्रदान केली श्री दत्तप्रभूंचे कलियुगातील अवतार आहेत त्यांच्या दर्शनासाठीच मी कुरोपूर क्षेत्री जात आहे मार्गात अनेक पुण्य पुरुषांचे संत महात्म्यांचे दर्शन होत आहे दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद श्रीवल्लभांच्या एकमुखाने जय जयकार केला राजाने मला व माझ्याबरोबर आलेल्या त्या गृहस्था मुद्रा दान दिल्या त्या घेऊन आम्ही निघालो राजाच्या राजगुरूने म्हटले आपणामुळे आमचा ज्ञानोदय झाला व दत्त महिमा कळला आम्ही आत्तापर्यंत वैष्ण वैष्णव व शैव या भेदात पापच करीत होतो आपणच आम्हास खरा मार्ग दाखविला आमच्याबरोबर माधव नबुंद्री नावाचा एक ब्राह्मणसुद्धा श्री श्रीस्वामींच्या दर्शनास निघाला आम्ही तिघे विचित्रपूर सोडून आग्रहा आग्रहापूर या गावी आलो माझ्याबरोबर आलेल्या आग्रहापूरच्या गृहस्थाने राजाने दिलेल्या सुवर्ण सुवर्णमुद्रा आपल्या पत्नीस दिल्या मी अत्यंत आनंदित आनंदित झालो तिने य सर्वांना भोजन दिले त्यानंतर ती श्रीपाद श्री वल्लभांची भक्त झाली मी आणि माधव नमुूद्री चिदंबरमकडे जाण्यास निघालो सध्याच्या गुंटूर गर्तपुरी मंडळातील नुमरू गावात अनेक विद्वान ब्राह्मणांचे वास्तव्य होते मळयाळ देशातील राजाने नंबरू येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलवून त्यांना राजाश्रय दिला होता हेच ब्राह्मण नंबुद्री ब्राह्मण या नावाने प्रसिद्ध झाले हे आचारसंपन्न असून परमेश्वरावर दृढ श्रद्धा असलेले वेदसंपन्न ब्राह्मण होते परंतु माझ्याबरोबर असलेला माधव हो। नमुद्री लहानपणा पर, लहानपणीच मात्यापित्याच्या छत्राला मुकला असल्याने निरक्षर होता त्याची श्री दत्त प्रभूंवर मात्र गाढ श्रद्धा होती चिदंबर, चिदंबरम चिदंबरमला गेल्यावर तिथे श्री पळणीस्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचे कळले त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरील त्यांच्या एकांतात असलेल्या गुहेकडे गेलो गुहेच्या द्वाराजवळ जाताच पळणीस्वामींनी आम्हाला बघून माधवा शंकरा दोघे मिळून आलात आमचे अहोभाग्य असे म्हणाले प्रथम भेटीतच नाव म्हणित नसताना आम्हास नावाने हाक मारणारे हे सिद्ध महात्मे आहेत यात ते मात्र संशय नव्हता स्वामी म्हणाले बाबानो श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार मी हा देह हो त्याहून दुसऱ्या तरुण अशा देहात प्रवेश करणार आहे ती वेळ आता आली आहे मी या शरीरात तीनशे वर्ष आहे या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्ष राहावे अशी श्रीप पा, श्रीपादांची आज्ञा झाली आहे जीवनमुक्त झालेले जननमरण रूप सृष्टिक्रमाला अतीत असलेले आणि समस्त सृष्टीला चालवणारा महासंकल्प म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ पुढे पुढे स्वामी म्हणाले अरे शंकरा तू विचित्रपुरीतील कणाद महर्षींच्या कणात सिद्धांत बोलला होतास त्याचे वर्णन करून सांग कणाद महर्षींचा सिद्धांत स्वामींच्या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणालो स्वामी मला क्षमा करा कणाद महर्षींच्या विषयी व त्यांच्या सिद्धांतांच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे मी सांगितलेली माहिती ही श्री दत्तप्रभूंनीच माझ्या तोंडून बदविली होती हे तर स्वामींना ज्ञात आहेच करुणास्वरूप पळणीस्वामींनी सिद्धांत सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले समस्त सृष्टीसुद्धा परममूल अशा अणूंनी निर्माण झाली आहे त्या परमाणूंपेक्षा सूक्ष्म अशा कणांच्या अस्तित्वाने विद्युत शक्ती उद्भवते हे सूक्ष्म कण महावेगाने आपापल्या कक्षेमध्ये परिभ्रमण करीत असतात स्थूल ग्रह भिन्न भिन्न कक्षेतून परिभ्रमण करीत असतात त्याचप्रमाणे हे सूक्ष्म आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून परिभ्रमण करीत असतात या सूक्ष्मकणांपेक्षा अशा स्थितीत प्राणीमात्रांचे समस्त भावो भावोद्वेगाचे स्पंदन चालू असते स्पंदनशील अशा जगात काहीच स्थिर नाही चंचलता हा याचा स्वभाव आहे क्षणोक्षणी बदलणे याचा स्वभाव आहे या स्पंदनापेक्षा सूक्ष्म स्थिती दत्तप्रभूंचे चैतन्य असते यावरून मला सर्वात महत्वाचे म्हणजे सूक्ष्म असलेल्या सगळ्यांपेक्षाही सूक्ष्म अशा श्री दत्तप्रभूंचा अनुग्रह मिळवणे जितकेच उपे आहे तितकेच कठीण सुद्धा आहे प्रतिकणाचे अनंत भाग केले असता एक एक कणाचा भाग शून्या समान होतो अनंत अशा शून्यांचे फलस्वरूपच ही चराचर सृष्टी आहे पदार्थसृष्टी ज्या प्रकारे होते त्याच प्रकारे त्याचप्रमाणे व्य व्यतिरेकी पदार्थां पदार्थाचे सुद्धा असते या दोहोंचे मिश्रण झाल्यास व्यतिरेक पदार्थांचा नाश होतो पदार्थाच्या गुणातसुद्धा फरक होतो आर्चावतार अवज आर्चावतारात प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्त चैतन्यवंत होऊन भक्ताची मनोकामना पूर्ण करते सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये असतात गायत्री गायत्री मंत्रसुद्धा या शक्तीमध्ये सामावलेला असतो गायत्री मंत्रात तीन पाद आहेत असा सर्वसाधारण समज आहे परंतु या मंत्रात चौथा पादसुद्धा आहे तो असा परवरजसी सावदोम चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्मास सूचित करते कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वांपासून या विश्वाची निर्मिती करते गायत्री मंत्रात चोवीस अक्षरे आहेत चोवीस संख्येला गोकुळ असे नावसुद्धा आहे गो म्हणजे दोन कुळ म्हणजे चार ब्रह्मस्वरूपात कोणताच बदल होत नाही परिवर्तनातीत असते म्हणून ते नऊ या संख्येने सूचित केले जाते आठ ही संख्या महामायाचे स्वरूप दर्शविणारी आहे श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्तगण त्यांना दो चौपाती देवलक्ष्मी असे म्हणत असत सर्व जीवांचा पती स्वरूप परब्रह्मच आहे पतिदेव म्हणजे नऊ संख्या लक्ष्मी म्हणजे आठ संख्या दो म्हणजे दोन संख्या चौ म्हणजे चार संख्या सूचित करते म्हणून दोचा चौपती लक्ष्मी याचा आपभ्रंश होऊन दो चौपाती देवलक्ष्मी असा झाला हे सर्व जीवांना चोवीसशे अठ्ठ्याण्णव या संख्येची आठवण करून देत असे गोकुळामध्ये परब्रह्म पराशक्ती हे श्रीपाद श्रीवल्लभ या रूपानेच आहेत श्रीकृष्ण परमात्मा हे श्रीपाद श्रीवल्लभच आहेत गायत्री मंत्राचे स्वरूप त्यांच्या निर्गुण पादुकेस पादुके समान आहे स्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा स्थूल मानव शरीरात बारा प्रकारचे भेद आहेत सर्वांना अनुभवास आलेले स्थूल शरीर सूर्याच्या प्रभावात आलेले आहे श्रीपाद श्रीवल्लभ पिठिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्षे या प्रदेशात आले होते त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता सध्या ज्या रूपात ते कुरोपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते येथे ते आले होते त्यावेळी आश्चर्यकारक आश्चर्यकारक घटना घडली हिमालयातील काही महायोगी बद्री केदार तीर्थ थी तीर्थक्षेत्रातील बद्रीनारायणाची ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत होते ती बद्री नारायणाच्या चरणी वाहिलेली ब्रह्मकमळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणांवर येऊन पडत हे दृश्य आम्ही स्वतः नेत्रांनी पाहिले आहे पाहिले होते पळणी स्वामींच्या त्या दिव्य वक्तव्याने मी अगदी भारावून गेलो अंगी रोमांच उठू लागले मी त्यांना विचारले ब्रह्मकमळ म्हणजे काय ती कोठे मिळतात त्या फुलांनी पूजा केली असता श्री दत्तप्रभू संतुष्ट होतात असे आपल्या सांगण्यावरून कळाले तरी कृपा करून आपण माझ्या संख्येचे समाधान करावे मी जे वाचते आत्ता ते तुम्हाला समजते ना म्हणजे माझं खूप फास्ट होत नाही आहे ना किंवा मी खूप स्लो पडत नाही आहे ना तर मला प्लीज कमेंट करून सांगा म्हणजे तुम्हाला ऐकायला ते कम्फर्टेबल होते की नाही हे मला कळत नाही आहे तर जर तुम्ही कमेंट करून मला सांगितलं तर त्याप्रमाणे मला माझ्या ह्याच्यात बदल करता येईल चला पुढचं वाचूयात हो आपण ब्रह्मकमळाचे स्वरूप माझ्या विनंतीला मान देऊन श्री पळणीस्वामी स्नेहपूर्ण नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाले श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवाची ब्रह्मकमळाने पूजा केली होती श्री विष्णूंच्या कमळाला कमळालासुद्धा ब्रह्मकमळ असेच म्हणतात दिव्य लोकातील ब्रह्मकमळा समान भूमंडलातील हिमालयामध्ये हे कमळ सापडते सुमारे बारा हजार फुटांवर वर्षातून एकदा हे उमलते अर्ध रात्रीच्या वेळी हे फुल उमलते आणि उमलत असताना परिसर अद्भुत सुवासाने भरून जातो हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळांच्या शोधात असतात शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे ब्रम बर्फामध्येच असतात चैत्रमासाच्या आरंभी हे बर्फातून बाहेर पडते ग्रीष्म ऋतूमध्ये याची विकासाची प्रक्रिया घडते अमरनाथमधील अमरेश्वर हिमलिंगाचे दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेस होते आणि याचवेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते हिमालयातच तपस्या करणाऱ्या तपस्वी श्री सिद्ध पुरुषांसाठी व साधकांसाठी ही परमेश्वरी अद्भुत लीला होत असते ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पातकांचा नाश होतो योगीस योगसिद्धीतील विघ्ने नष्ट होतात या कमळाच्या दर्शनाने योगी तपस्वी सिद्ध पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात ज्या भक्तांच्या भाग्यात या ब्रह्मकमळाचे दर्शन असते त्या सर्वांचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अंतरनात पावते श्री पळणी स्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा मी दहा दिवस समाधीत बसण्याचे ठरविले आहे दर्शन घेण्याच्या आर्थ इच्छेने कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग पडू न देता त्यांना शांतपणे दर्शन करावा साप जाऊन मृत झालेले कोणी आल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात किंवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आज्ञा आहे असे सांगावे श्री स्वामी बसलेल्या आसनावर समाधीस्थ झाले मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दुरून अत्यंत शांतपणे दर्शन घडून आणित होतो दर्शनास आलेल्या काही भक्तांनी तांदूळ डाळ पीठ असे साहित्य स्वामींना अर्पण करण्यासाठी आणले होते ते पाहून माधवने स्वयंपाक करण्याचे ठरविले सर्पणासाठी उपयोगात आणण्यासाठी त्याला जवळच पडलेले एक वाढलेले मोठे नारळाच्या झाडाचे पान दिसले ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला त्याच्याबरोबर एक भक्तसुद्धा होता माधवने ते पान उचलून खांद्यावर ठेवले इतक्यात त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने त्याला खडकडून चावला त्या सर्पाची विष एवढे दाहक होते की माधव तात्काळ काळा निळा होऊन मृत झाला व जमिनीवर पडला दोघा तिघांनी मिळून त्याला गुहेजवळ आणले ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो काय करावे ते सूचना तेव्हा स्वामींच्या आदेशानुसार त्याला जमिनीत पुरून ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली इतर भक्तांनी मला मदत केली त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून मी आलो तेवढ्यात तेथील गावातील काही लोक एक सतरा अठरा वर्षाच्या सर्पदंशाने मृत झालेल्या मुलास घेऊन आले प्रथम माधवची दुर्घटना नंतर ही दुसरी घटना पाहून मला रडू आव आवरणासे झाले मी कसे बसे त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली गावातील लोकांनी गुहेजवळच एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपविले रोज स्वामींच्या दर्शनाला तीन चार लोक येत असत त्यांना मी दर्शन घडवून आणीत असे असे दहा दिवस गेले अकराव्या दिवशी ब्राह्म मुहूर्तावर श्री पळणीस्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा हाका मारू लागले मी रडत रडत झालेली घटना त्यांना सांगितली स्वामींनी मला समजावले त्यांनी योगदृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कण्यात थोडे चलन बलन झाल्यासारखे वाटले व ते दुखू लागले नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली स्वामी मला म्हणाले बाबा शंकरा माधवला श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने होणार नव्हते त्यामुळे त्याचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसांपासून पुरोपुरात असलेल्या श्रीचरणाच्या श्रीचरणांच्या सानिध्यात आहे काही झाले तरी त्याची इच्छा पूर्ण झाली श्रीपाद श्री, श्री वल्लभांची लीला आगाज आहे ती कोणी ओळखू शकत नाही काळ कर्म कारण यांचे रहस्य कोणी जाऊ जाणू शकत नाही हेच खरे ते केवळ स्वामीच जाणू शकतात माधवला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मदभर सोपवले आहे असे श्रीपर्णी स्वामी म्हणाले स्वामींच्या आदेशानुसार माधवचा मृतदेह बाहेर काढून आणला व दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने माधवास दंश झालेल्या नाग दंश केलेल्या नागराजा श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार तू पळणीस्वामींच्या जवळ येईल अशी साथ घातली श्री स्वामींनी आपल्या वस्त्रातून चार कवड्या काढल्या व त्या मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडाल्या व आकाशात चारही दिशांनी गेल्या पाच दहा मिनिटातच उत्तरेकडून एक साप आला स्वामींच्या चार कवड्या त्यांच्या रुतून बसल्या होत्या त्यामुळे तो त्रस्त होऊन फुसफुस असा ध्वनी करीत होता स्वामींनी माधवच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले सर्वधंश ज्या ठिकाणी झाला होता तेथूनच त्यांनी सर्व विष काढून घेतले श्री श्रीपर्णी स्वामींनी श्री पादश्री वल्लभांना मनोमन नमस्कार केला व त्या सर्पावर मंत्रोदक शिंपडले तो सर्प स्वामींच्या पदकमलांना स्पर्श करून व त्यांना तीन प्रदिक्षिणा घालून निघून गेला श्रीपाद अन्नदान केल्याचे फळ श्रीपणी स्वामी म्हणाले अरे शंकरा हा साप गेल्या जन्मी एक स्त्री होता तिने आयुष्यात थोडे पाप थोडे पुण्य केले होते तिने एका दत्तभक्ताला जेव घातले होते हा पुण्याचा भाग होता यथाखाली तिने देह सोडल्यावर यमोदूत तिला यमराजांकडे घेऊन गेले तिला यमराज म्हणाले तू एकदा का दत्तभक्तास जेवण दिलेस त्याचे विशेष पुण्य तुला लाभले आहे तुला पाप प्रथम भोगायचे हो आहे का पुण्यफल ती स्त्री म्हणाली थोडे आहे ते मी प्रथम भोगते हो त्याप्रमाणे तिला पाप योनीत सर्पाच्या योनीत जन्म मिळाला तिची वृत्ती सर्वांनी हानी करण्याची असल्याने वाटेत जो कोणी आडवा येईल त्याला ती चावत असे ती स्त्री मानवजन्मात रजोगुणी असल्याने तिच्या केवळ जवळ गेलेल्या माधवास तिने दंश केला होता तिच्या पूर्वपुण्यनेस माधवास तिने दंश केला होता माधव मात्र पूर्व पूर्वजन्मीच्या पापामुळे मरणासन्न अवस्थेत गेला होता कालांतराने श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने त्या स्त्रीची सर्प योनितीन मुक्तता झाली पहिला अध्याय आणि दुसरा अध्यायही तुम्ही ऐका म्हणजे मग तुम्हाला तिसऱ्या या अध्यायची अध्या लिंक बरोबर लागेल आता ह्या हा, हा अध्याय संपला की डिस्क्रिप्शनमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या अध्यायची अध्या लिंकही अध्या मी अध सोबत जोडणार आहेच चला पुढचं वाचूया योग्य व्यक्तीस केलेल्या अन्नदानाचे फळ श्री दत्त प्रभू अल्पसंतोषी आहेत थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन आमा फळ देतात श्री दत्तांच्या नावाने कोणी व्यक्तीस अन्नदान केल्यास व जर ती व्यक्ती योग्य असल्यास त्या अन्नदानाचे विशेष फळ लागते अन्नाच्या थोड्या भागाने मन बनते अन्नदात्याचे मन बुद्धी चित्त अहंकार शरीर मंगल स्पंदनाने भरून जाते यामुळे त्यांच्या लोकात त्यांच्यात लोकांना आपणाकडे आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते पुढे पळणीस्वामी म्हणाले इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीचा कृपाकटाक्ष ही सृष्टी सगळीच सूक्ष्म स्पंदनाने सूक्ष्म नियमाने चालत असते श्रीपाद श्री वल्लभांचा महिमा श्रीपाद वल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी धन ऐश्वर समाधान प्रदान करणारे आहे त्यांच्या अनुग्रह ग्र, त्यांच्या अनुग्र ग्रहहिताच्या भाग्याचे काय वर्णन करावे श्रीचरणांच्या अनुग्रहानेच दहा दिवस जमिनीत पुरलेल्या माधवाच्या शरीरास काही झाले नाही त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा दया भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही माधवामध्ये चैतन्य येऊ लागले त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले श्री पळणीस्वामींनी त्याला समजावून प्रथम शंभर वर्ष जुने तूप पिण्यास दिले ते घेतल्यावर रस दिला आणि थोड्या वेळाने पाणी दिले नाग लोकांचे वर्णन माधव पुनर्जीवित झाल्याने त्याच्या आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली मी सूक्ष्म शरीराने कुरोपुरात पोहोचलो आणि श्री वल्लभांचे दर्शन घेतले श्रीपादश्री वल्लभ अजाणूबाबू आहेत त्यांचे नेत्र विशाल आहेत त्या नेत्रांमध्ये जीवांच्या प्रती करुणा दया प्रेम निरंतर प्रवाहित होत असते मी स्थूल देहदारी नसल्यामुळे तेथील स्थूल देहदारी भक्तांना मी दिसत नव्हतो श्रीवल्लभांनी कुरोपुरातील त्या द्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली मी श्रीवल्लभांचे नामस्मरण करत त्या द्वीपाच्या मध्यभागातून खोला खोलामध्ये गेलो भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रासाद वरांडे असल्यासारखे भासले ते पाताळ लोकच आहे अशी खात्री झाली स्थूलता पाहणाऱ्या पाहणाऱ्याला स्थूलरूप पदार्थच दिसतात माझ्यासारख्या सूक्ष्म रूप धारित शरीराला तेथे असणारे लोक नाग जातीचे असून कामरूप धारण केलेले होते त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती त्यांना साधारणत नागरूपात संचार करणे आवडे तेथे मी अनेक महासर्पांना पाहिले काही सर्पांना हजारो फणे होते फण्यावर मणी असून त्या मण्यातून दिव्य तेज प्रसारित होत होते अन्य नाग योगमुद्रेत असल्यासारखे फणे उकलून मौन मु मुद्रेत होते आश्चर्य असे की त्यातच एक महासर्प होता त्या सर्पाला हजार फणे होते त्या महासर्पावर श्रीपाद श्री वल्लभ महाविष्णूंसारखे शयन करीत होते ते तेथे असलेले महासर्प वेदगान करीत होते चिदानंद स्वरूपाने स्वामी ते गायन ऐकत होते माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पाने श्री प्रभूंचा महिमा सांगण्यास सुरुवात केली आपला हा यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघत राहतील आणि मी असं कुठलं कुठलं वाचन करावं वा। जे तुम्हाला वाटते की मी वाचावं की जे तुम्हाला ऐकायला आवडेल तेही मला कमेंट करून नक्की सांगा चला आता शेवटचा थोडासा अध्याय राहायला तो वाचूया आपण श्री दत्तात्रयांचा मा महामहिमा तो म्हणाला श्री प्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकुटातील अनसुया पर्वतावर अत्रिअनुसुयेच्या पुत्ररूपाने पुत्रयुगात अवतरले ते अवतार न संपवता सूक्ष्मरूपात नीलगिरी शिखरावर शिखरावर शबरगिरी शिखरावर सिंग्याद्रीमध्ये संचार करीत असतात त्यांनी नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला योग मार्गाचा उपदेश दिला ज्ञानेश्वर नावाच्या योगाला खेचरी मुद्रेत बसलेल्या निराकार योगी रूपात दर्शन दिले श्री प्रभू देश श्री दत्तप्रभू देश काळाहून अतीत आहेत श्री प्रभूंच्या सानिध्यात आम्हाला भूत भविष्य वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाहीत सगळेच नित्य वर्तमानच असते अनघासमवेत दत्तात्रयांचे दर्शन तो महासर्प पुढे म्हणाला बाबा माधवा आम्हाला ऋषीश्वर म्हणतात श्री दत्तांनी हजारो वर्षे राज्याचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला ते काही वर्ष नदीमध्ये आदृश्य राहिले त्यानंतर ते पाण्यावर आले आम्ही अनुचर परत आमच्याबरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होतो परंतु ते आमच्यापासून लपण्याचा प्रयत्न करीत होते ते आम्हास माहीत होते ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या कालांतराने वर्षानंतर भर आले यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते दुसऱ्या हातात सोळा वर्षांची सुंदर कन्या होती मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दास्यात असलेल्या व्यक्तीस आपण आत्तापर्यंत भ्रमाने आपले दैवत मानले होते या विचाराने आम्ही तेथून परतलो त्याचवेळी ते दोघेही अदृश्य झाले ते अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्ती रूपिणी अनघा लक्ष्मी देवी आहे असे आम्हाला स्मरण झाले पुनरूपी त्यांनी या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली आमच्या तपश्चर्याचे फलस्वरूप श्री दत्तात्रेयांनी पिठिकापुरात श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेतला श्री कुरोपुराचे वर्णन श्री दत्तात्रेय प्रभू ज्या दिवशी ज्या जागेत स्नानासाठी पाण्यात ज्या जागेत स्नानासाठी पाण्यात उतरले होते ती जागा म्हणजे हे आजचे परमपवित्र कुरवपूर आहे ते जलसमाधीमध्ये असताना आम्हीसुद्धा आमच्या सूक्ष्म स्पंदनाने त्या सूक्ष्म लोकात योग समाधीमध्ये होतो कौरवांच्या आणि पांडवांचा मूळ पुरुष असलेल्या कुरू महाराजाला ज्ञानोपदेश झालेले कुरवपुरज हे पवित्र स्थळ आहे बाबा माधवा या कुरवपुराचे महात्म्य वर्णन करण्याचे सामर्थ्य आधी शेषासुद्धा नाही सदाशिव ब्रह्मेंद्रांची पूर्वगाथा श्रीपाद श्री वल्लभांच्या श्रीचरणांना मी अत्यंत नम्र भावाने नमस्कार केला त्यावेळी प्रभू अत्यंत करुणापूर्ण अंतकरणाने म्हणाले वत्सा हे दिव्य भव्यदर्शन म्हणजेच फार मोठा अलभ्ययोगच आहे तुला बोललेला एक महासर्प येणाऱ्या शताब्दीत ज्योती रामलिंगेश्वर स्वामी या रूपाने अवतरून रूपानेच अंतर्धान पावेल तुझ्याशी बोललेलाच दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र या नावाने येणाऱ्या शब्दातीत भूमीवर अवतार घेऊन अनेक लीला दाखवेल श्री पिठिकापूर सुद्धा माझे अत्यंत प्रिय स्थान आहे पिठिकापुरात मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहातच माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल माझा जन्म कर्म अत्यंत दिव्य आहे ते एक गोपनीय रहस्य आहे तू श्री पिठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठा स्थळापासून पाताळात जाऊन तेथील तपोनिष्ठ असलेल्या कालनागांची भेट घेऊन ये श्री पळणी स्वामी मंद हास्याने म्हणाले बाबा माधवा पिठिकापुरातील कालनागांविषयी चर्चानंतर करू आपण सत सत्वरच स्नानाची पूर्ती करून ध्यानात बसावे अशी श्रीपादश्री वल्लभांची आज्ञा आहे श्रीपादश्री वल्लभांचा जे जेकार असो तिसरा अध्याय समाप्त धन्यवाद